नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पोलिसांची कारवाई, बनावट दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त, तीस लाखहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. अक्कलकुवा शहरातील पोलिसांनी मोरंबा गावात छापा टाकून बनावट दारू तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी बनावट दारू निर्मितीचे साहित्य, यंत्र सामग्री, मोबाईल फोन आणि दोन वाहने असा एकूण तीस लाख चौसष्ट हजार दोनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. तसेच विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस करीत आहे.
मिळालेल्या माहितीबाबत आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री अ, आशिष कांबळे साहेब आणि आमचे उपविभागीय अधिकारी श्री सुभाष भोये सर यांना घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही सदरच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला अ, पाच आरोपी हे अ, बनावट दारू तयार करताना त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आम्हाला आणि अ, त्यांच्याकडून जवळपास अ, बनावट दारू अ, तयार करण्याचे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये लेबलिंग आहे, बॉटलिंग आहे, अनेक प्रकारचे काही केमिकल आहेत, अ, काही साहित्य आहे, इतर काही साहित्य आहेत, ते मशीन आहे, ते बॉटलिंग करण्याची मशीन आहे, असे साहित्य एकूण तीस लाख सहाशे अ, हजार सहाशे रुपयाचा माल त्या ठिकाणी आम्हाला मिळून आलेला आहे. आरोपींना आम्ही पकडून अ, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.